आठवड्याचा भाजीपाला जर आणला तर त्याला ऑर्गनाईज कसं करायचं आणि जास्त दिवस आपला भाजीपाला जो आहे तो कसा साठवून ठेवायचा, तसेच सध्याची फवारणी आणि भरपूर केमिकलयुक्त त्याच्यावरती औषधांची फवारणी केलेली असते, हे स्वच्छ कसं करायचं ती सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपल्या घरातल्या साहित्यामध्येच आपण हे कशा पद्धतीने स्वच्छ करायचं आहे, तसं तर आपल्याला कोविडपासून तर या भाजीपाल्यांना स्वच्छ करण्याची अधिक माहिती तर सगळ्यांनाच आहे. तर इथे मी सगळा भाजीपाला आठवड्याचा घेतलेला आहे. एकच दिवसात आणून ठेवत असतात, कारण रोज रोज आणणं शक्य नसतं, बाहेर जाणं, त्याच्यामुळे एकदाच आणून ठेवायचा. 5 ते 6 दिवस आपल्याला आरामात हा भाजीपाला जातो. तसेच हिरव्या भाज्या निवडून घेतलेल्या आहेत. हिरवी भाजी मी आता धुणार नाही. धुत असताना आपल्याला त्याच्यामध्ये कशाचा वापर करायचा आहे ते इथे मी सांगते. त्याला जे जे काही आपण वस्तू वापरतोय त्या वस्तूमुळे आपला जो भाजीपाला आहे एकदम क्लीन तर होणारच आहे, पण त्याच्यावरती अजिबात काहीही वरती केमिकल राहणार नाहीत. तर त्याच्यासाठी इथे मी पाणी घेतलेलं आहे आणि 2 चमचे आपल्या घरात खाण्याचं मीठ वापरलेलं आहे. त्यानंतर आपला खाण्याचा सोडा किंवा बेकिंग पावडर दोन्ही आपण यामध्ये वापर करू शकतो. याने काय होतं, थोडेफार जे काही जेम्स असतील वरती किंवा मग थोडंफार केमिकलयुक्त फवारणीचं जे काही औषध असतं ते सुद्धा क्लीन होऊन जाईल. तर इथे मी अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे किंवा बेकिंग पावडर असेल तर ते सुद्धा इथं वापरू शकता. तर इथं 5 मिनिट आपल्याला असंच याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. एक एक करून आपल्याला सगळे भाजीपाले जे आहेत ते स्वच्छ असे चोळून 5 मिनिट त्यामध्ये ठेवायचे, चोळून घ्यायचे आणि व्यवस्थित असं बाहेर एखाद्या चाळणीवरती आपल्याला हे सुकवायला ठेवायचे आहेत. धुतल्यानंतर हे भाजीपाला आपल्याला 2 तास बाहेर ठेवायचा आहे. स्वच्छ कोरडा झाल्यानंतर आपल्याला फ्रीजमध्ये, कॅरीबॅगमध्ये किंवा मग एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये आपल्याला फ्रेश ठेवण्यासाठी किंवा मग ऑर्गनाईज करून ठेवायचा आहे. तसंच हिरवी मिरची जास्त दिवस टिकण्यासाठी त्याचे देठ काढून ठेवायचे आहेत. तसेच या शेंगा ज्या आहेत ते निवडून ठेवल्या तर अधिक चांगलं. त्यानंतर कांदे आणि बटाटे एकत्र कधीही यामध्ये ठेवायचे नाहीत, कारण लगेच बटाट्यांना मोड येण्याची शक्यता जास्त असते, कारण कांदे जे आहेत ते थोडेसे ओलसर असतात, त्यामुळे बटाट्याला कोंब येण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे वेगळे वेगळे करून मी ठेवणार आहे. इथं भाजी जी आहे मेथीची ती सुद्धा मी निवडून घेतलेली आहे. ही मी भाजी आता धुणार नाही, कारण जर आपल्याला बनवायची त्यावेळेला आपण धुतोच नंतर, त्यामुळे जर ही आत्ता भाजी मी धुतली तर नंतर ही भाजी लगेचच खराब होणार आहे. तर इथं पाण्याचा स्पर्श न करता ही भाजी मी एका कॅरीबॅगमध्ये अशा पद्धतीने थोडंसं लूज अशी भरून ठेवलेली आहे. डाळिंब आता कट करून आणलेलं होतं म्हणून मला इथे सगळंच निवडून घ्यावं लागलं. जर निवडलेलं नसतं तर मी साबितही ठेवलं असतं, कारण आता प्रत्येक वेळेस एक एक डाळिंब निवडणं, सोलणं हे बराच किचकट काम वाटतं, म्हणून मी एकदाच सोलून ठेवत असते आणि स्वच्छ धुवून त्यातला जो काही कचरा वगैरे असतो किंवा मग पाला असतो तो सुद्धा निवडून वेगळा केला जातो. तर अशा पद्धतीने जर ऑर्गनाईज भाजीपाला केला, क्लिनिंग केलं, तुम्हाला तर माहितीच आहे कोविडमध्ये या गोष्टी किती महत्त्वाच्या होत्या. तसंच कोविडमध्ये नसताना आपण एरवीसुद्धा आपण कच भाजीपाल्याची काळजी घेणं तेवढंच महत्त्वाचं असतं, कारण एवढ्या केमिकलयुक्त फवारण्या असतात, त्यामुळे आपल्या परिवाराची, लहान मुलांची तब्येत बिघडण्याची जास्त शक्यता असते. तर यापासून बचाव व्हावा म्हणून आपल्याला या टिप्स फॉलो करणं खूप महत्त्वाचं आणि गरजेचं असतं. सीझनेबल फ्रुट्स खाणं हे सुद्धा तितकंच गरजेचं असतं. आपल्या घरातील सदस्यांचं आरोग्य व्यवस्थित राहावं असं तुम्हाला जर वाटत असेल तर क्लिनिंगसाठी आपल्याला आवर्जून 15 ते 20 मिनिट हे काढावेच लागणार आहेत, तरच आपल्या परिवाराला दवाखान्यात वारंवार जाण्याची गरज पडणार नाही. शक्यतो आपण काय करतो, बऱ्याच वेळेला कोथिंबीर वगैरे तसं डायरेक्ट टाकण्याचा प्रयत्न करत असतो, पण असं न करता व्यवस्थित भाजीपाला क्लिनिंग करून 2 तास बाहेर सुकवून नंतर फ्रीजमध्ये ऑर्गनाईज करायला पाहिजे. यामुळे आपल्या शरीराचं आणि मुलांचं आरोग्य चांगलं राहतं. या व्हिडिओतील माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर नक्की.